मिरज गणेश तलावात कचऱ्याचं साम्राज्य, मिरजमधील प्रेम गायब, जलचर आणि पक्ष्यांचे जीवन धोक्यात. मिरजकर नागरिकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे. गणेश तलाव येथील कचऱ्याचं साम्राज्य, सुशोभीकरण प्रश्न या विविध विषयांवर महापालिका प्रशासनाला धारेवर धरून मिरजकर नागरिकांच्या वतीनं आठ दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा चंद्रकांत मैंगुरे यांनी दिला आहे. मिरज नगरीचे वैभव असलेल्या गणेश तलावामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं असून या तलावातील जलचर प्राणी आणि स्थलांतरित पक्षी यांचे जीवन धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी असलेल्या खाऊंच्या हातगाड्यावरील कचरा आणि निर्माल्य गणेश तलावामध्ये टाकला जात असल्याने पाणी दूषित झाल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. तलावामध्ये मूर्ती विसर्जन करण्याच्या कालावधीपुरती स्वच्छता आणि एरवी या ठिकाणी मद्यपींच्या विळख्यात तलाव असतो. दारूच्या बाटल्यांचा खच गणेश तलावात पडला असून महापालिका प्रशासन मात्र गांधारीच्या भूमिकेत असल्याचं दिसून येते. आज याची माहिती मिरजकर नागरिकांनी दिल्यानंतर चंद्रकांत मैंगुरे, विजय शिंदे यांनी महापालिका प्रशासनावर संताप व्यक्त करत सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना धारेवर धरलं होतं. आठ दिवसांमध्ये तलावाची स्वच्छता आणि सुशोभीकरण प्रश्न मार्गी लागला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आज मिरजेमध्ये जे आपल्याला एक वैभवशाली असलेलं जे गणेश गणेश विसर्जनाचं तलाव आहे, त्या तलावाजवळ आम्हाला इथल्या को- काही नागरिकांनी फोन केले की आम्ही या तलावामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, हे जरा बघा, यासाठी काय उपाय करता येतील ते बघण्यासाठी म्हणून या म्हणल्यानंतर आम्ही त्वरित लगेच आलो. विजयराव असू दे, आम्ही असू दे, आकाश असू दे, सगळेजण मिळून हे पाहणीसाठी पाहण्यासाठी आलो. तर तलावामध्ये तलावाच्या वरती जे भेळचे गाडे लागलेले आहेत, त्या भेळच्या गाड्याचं घाणीचं साम्राज्य सगळं या तळ्यामध्ये पडलेलं आहे. इतर काही असे आहे की जेणेकरून तिथं दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, बाकीची घाण या तलावामध्ये पडलेली आहे. या जलचर प्राण्याची काय परिस्थिती या मिरजकर महानगरपालिकेच्या तलावात तलावाचं करून ठेवलेलं आहे, हे पाहण्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. कारण मिरजेमध्ये वर्षातून एकदा गणेशोत्सव येतो आणि ते गणेश विसर्जनाची या दुर्गंधीमध्ये जर विसर्जन करायचं म्हटलं तर मिरजकर नागरिक याचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतंय. महापालिकेच्या अधिकाऱ्याला मी या ठिकाणी एवढं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये कुठलीही मंत्री येऊ दे, कोण पण कोण पण येऊ दे, या मिरजे मिरजेच्या तलावाकडे जर त्यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन हे स्वच्छता अभियान जर एक आठ दहा दिवसात जर पूर्ण जर नाही केलं विजयराव, तर आपण या तळ्यामध्ये उड्या खाऊन आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या काही नुकसान भर नुकसानीस हा महा महानगरपालिका याला जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.